नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीच्या आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. पंतप्रधान NarendraModi यांचा सतरा सप्टेंबरला पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. पंतप्रधान NarendraModi यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडून वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पुण्यातील मुंढवा परिसरात लागलेल्या एका बॅनरची जोरदार चर्चा सुरू आहे. बॅनरवर लिहिलंय, भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. लालकृष्ण अडवाणी आणि मुरली मनोहर जोशी यांच्याप्रमाणे वयाची पंच्याहत्तरावी झाल्यामुळे राजकीय संन्यास घेऊन राजीनामा देतील. वाढदिवसानिमित्त लहान मुलांना गाजराचा हलवा वाटप केलाय. अशा आशयाचे बॅनर देखील पुण्यातील मुंढवा परिसरात लागलेत. आशिया कपमध्ये दुबईमध्ये होत असलेल्या भारत विरुद्ध पाकिस्तान सामन्याला शिवसेना ठाकरे गटाकडून कडाडून विरोध करण्यात आलाय. आज राज्यामध्ये सर्वच ठिकाणी शिवसेनेने ठाकरे गटाकडून जोरदार आंदोलन करण्यात आली. माझा कुंकू माझा देश आंदोलन शिवसैनिक महिला आघाडीकडून करण्यात आलंय. यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिलांसह शिवसैनिक रस्त्यावर उतरले. नाशिकमध्ये मनसेकडून सुद्धा आंदोलन करण्यात आलंय. मनसेकडून टीव्ही फोडून आंदोलन करण्यात आलंय, तर महिला आघाडीकडून मोदींना सिंदूर सुद्धा पाठवण्यात आलंय. राज्यामध्ये मुंबईसह पुणे, नाशिक, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडून जोरदार आंदोलन करण्यात आलंय. आशिया कप दोन हजार पंचवीस मधील भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा उत्साह जगभरात दिसत असला तरी महाराष्ट्रात मात्र संतापाची लाट उसळली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभरात या विरोधात संताप व्यक्त होतोय. माझा कुंकू माझा देश या राज्यव्यापी आंदोलनाचा जाज्वल्य हुंकार देत पाकिस्तान विरोधी ठाकरे सेनेकडून एल्गार पुकारला जातोय. महाड शहरात देखील याचे पडसाद उमटत असून या कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात घोषणाबाजी करत देशसेवेच्या प्रेमापोटी आम्ही रस्त्यावर उतरले असल्याचं म्हणत त्यांनी हा हुंकार दिलाय. मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजनेचा नुकताच श्री गणेशा सरकारने केलाय. आता ग्रामीण भागातील रस्त्यांना बळकटी देण्यासाठी आणि त्यांना कायदेशीर मान्यता देण्यासाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. शिवरस्ते, पाणंद आणि वहिवाटीला आता कायदेशीर मान्यता मिळणार आहे. इतकंच नाही तर या रस्त्यावरून भविष्यात वाद उद्भवू नये यासाठी त्याचे डिजिटल रेकॉर्ड सुद्धा तयार करण्यात येतात. शेत रस्त्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा पाणंद रस्ते योजना सुरू करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली.
दिवा शहरातील पाणी टंचाईच्या समस्येविरोधात शिवसेनेच्या महिला आघाडी आणि शिवसैनिकांनी गेल्या बारा वर्षांपासून बंद असलेल्या दोन जलकुंभांचे श्राद्ध घालून प्रशासनाचा निषेध केला आणि पाणी समस्येकडे लक्ष वेधले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिवाशहर महिला संघटक ज्योती पाटील आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली हे अनोखे आंदोलन करण्यात आलंय. महिला पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेत जलकुंभाचे श्राद्ध घातले, तर कार्यकर्त्यांनी मुंडन करून आणि अंतिम संस्कार करून प्रशासनाच्या निष्क्रियतेचा निषेध केलाय. साताऱ्यातील जिल्हा रुग्णालयात कोरेगाव तालुक्यातील सत्तावीस वर्षीय तरुणीने एकाच वेळी दोन ते तीन नव्हे तर चार बाळांना जन्म दिलाय. काजल विकास खाकुर्डिया असं या तरुणीचं नाव आहे. विशेष म्हणजे याआधी पाच वर्षांपूर्वी काजलने तीन बाळांना जन्म दिला होता. म्हणजेच आता तिच्या पदरात दोन चार नव्हे तर तब्बल सात अपत्य आहेत. या घटनेनं डॉक्टरांपासून नातेवाईकांपर्यंत सर्वांनाच थक्क करून सोडलंय. डिलिव्हरीनंतर आई आणि तिच्या चारही बाळांची प्रकृती ठणठणीत आहे. तर आपली बातमी आपला आवाज या बातमीपत्रात आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया महत्त्वाच्या बातम्यांसोबत. तोपर्यंत पाहत रहा Awaaz India Marathi.